Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए.
त्यांना बोल ना त्याची तिचे गाल पकड.
नाशिक शहरातील सिडको भागात हातमजुरी करणाऱ्या एका कामगाराच्या 6 वर्षीय मुलीने अचानक 1 रुपयाचा कॉईन गिळल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून उपचारासाठी आवश्यक असलेली रक्कम मोठी असल्याने सदर कुटुंबीय चिंतेत होते. सदरचे कॉईन पोटात असल्याने मुलीचा जीव धोक्यात असून समाजाकडून मदतीची अपेक्षा करण्यात येत होती. सदरच्या घटनेची माहिती मिळताच आमदार सीमा हिरे यांनी मोफत उपचार करण्याचं जाहीर केलं. याबाबत सविस्तर वृत्त असे की नाशिक सिडको मधील शुभम पार्क अपार्टमेंटमध्ये राहणारी 6 वर्षीय दिया ही मुलगी आई पाणी भरत असताना खेळत होती. जाताना तिने अचानक 1 रुपयाचा कॉईन गिळला. काही वेळाने त्या मुलीला उलट्या सुरू झाल्यानंतर दिव्याला उलट्या सुरू झाल्याने घरात एकच हाहाकार माजला. सदर मुलीचे वडील कामावर असल्याने शेजारणीचे मदत करत त्या मुलीला तातडीने जवळच्या खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी नेलं असता तिचा काढलेला एक्सरे मध्ये पोटात कॉईन असल्याचे स्पष्ट झालं. कॉईन काढण्यासाठी 1.25 लाख रुपयाचा खर्च आहे असं सांगितलं. हातावर पोट भरणाऱ्या कुटुंबियासाठी ही रक्कम अशक्य होती. निराश होऊन कुटुंबियाने तिला घरी आणलं. मुलीची प्रकृती चिंताजनक असून तिच्या कुटुंबियांनी आर्थिक मदतीची भावना व्यक्त केली. सदरची माहिती आमदार सीमा हिरे यांना मिळताच त्यांनी कल्पतरू रुग्णालयात दिव्या अलगटचा मोफत उपचारासाठी मदतीचा हात दिला व होणारा मोफत उपचार करण्यात येणार असल्याचं बोलताना सांगितलं. कल्पतरू रुग्णालय दिव्या नगरचा मोफत उपचार सुरू असून उपचारासाठी त्यांची टीम तत्पर आहे असे डॉक्टर वैभव म्हणाले.
तिकडे नको बघू माऊ, मम्मीकडे बघ आणि बोल.
अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
बोल भाऊ.
आज दिवसभर आपण बघतोय की सगळीकडे एक चिमुरडीची बातमी व्हायरल होत होती. सिडको परिसरातील शुभम पार्क या परिसरात राहणाऱ्या अलगट कुटुंबियातली दिव्या अलगट, वय वर्ष 5, हिने 5 तारखेला साधारणतः 11:30च्या सुमारास 1 रुपयाचा कॉईन गिळला होता आणि आपण बघतोय की परिस्थिती अभावी तिच्यावर उपचार रखडले होते, शस्त्रक्रिया रखडल्या होत्या. आमच्या कर्तव्यदक्ष नाशिक पश्चिमच्या आमदार आदरणीय सौ सीमाताई महेश हिरे यांनी देखील या घटनेची दखल घेतली. ताई स्वतः विधान भवनात असल्यामुळे त्यांना प्रत्यक्ष इथं उपस्थित राहता आलं नाही, मात्र फोनद्वारे आमचे वरिष्ठ मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन, त्याचप्रमाणे संबंधित वैद्यकीय यंत्रणेशी ताईंनी स्वतः बोलून या प्रकरणाची दखल घेतली व मला देखील त्यांनी स्वतः फोन करून सदर कुटुंबियांची भेट घेऊन तिला कल्पतरू मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल इथे घेऊन जाण्यास सांगितले. साधारणपणे आता आम्ही तिचा परत एक्सरे केलेला आहे. या एक्सरेमध्ये तिच्या पोटात असलेला कॉईन हा बऱ्यापैकी खाली सरकला आहे. सुदैवाने आमचे प्रयत्न आहे की औषध उपचाराद्वारे तो निघाला पाहिजे, तिला शस्त्रक्रियेची गरज नाही पडली पाहिजे. मात्र आम्ही पूर्णपणे तिच्यावर देखरेखीखाली आहे ती आणि सीमाताई यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सदर मुलीस उपचारासाठी जो पण काही खर्च येईल तो ताई स्वतः करणार आहे आणि ह्या कुटुंबियांच्या पाठीशी आदरणीय सीमाताई हिरे आणि आम्ही पूर्णपणे कल्पतरू हॉस्पिटल असू द्या, आम्ही डॉक्टर वैभव महाले असू द्या, आम्ही पूर्णपणे ह्या कुटुंबियांच्या पाठीशी उभे आहोत. यांना लागणाऱ्या सर्व मदतीसाठी आम्ही तत्पर आहोत आणि आमचा प्रयत्न आहे की सदर मुलीस शस्त्रक्रिया लागू नये. औषध उपचारांनी जर तिला फरक पडला तर अतिउत्तम आहे, मात्र तशी काही परिस्थिती आली तर त्यासाठी आम्ही तत्पर आहोत आणि तिच्यावर उपचार आम्ही करू.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.